Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भोसले आखाड्यात गणेशोत्सवाच्या त्रिशूळ मित्र मंडळाला एक्केचाळीस वर्ष पूर्ण. पारंपरिक ढोल पथकाचे सादरीकरण. परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. नगर शहरातील भोसले आखाड्यातील काळी गल्ली येथील त्रिशूल मित्र मंडळाला यंदाच्या गणेशोत्सवात एक्केचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. आतापर्यंत एक्केचाळीस वर्षात मंडळाने कोणतीही प्रकारची वर्गणी न आकारता मंडळ आणि मंडळाचे कार्य अविरतपणे सुरू ठेवले. गणेशोत्सवाच्या काळात दहा दिवस विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यंदा गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून पारंपरिक ढोल पथकाच्या वतीने वादन सादरीकरण करण्यात आले, तर परिसरातील महिला वर्गांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे पदाधिकारी आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
तर आज आमच्या मंडळाला अ, म्हणजेच त्रिशूल मित्र मंडळाला या यावर्षी चाळीस वर्ष पूर्ण झाले आहे. तर त्याबद्दल आम्ही ढोल पथक आणि महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तरी सर्वांनी त्याचा मनसोक्त लाभ घेतला आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे आज चाळीस वर्ष झाले आम्ही आमच्या मंडळाची कोणतीही बाहेरून वर्गणी न घेता स्वखर्चाने सर्व खर्च करतो आणि कार्यक्रम राबवतो. तर चाळीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आज आमच्या मंडळामध्ये महाप्रसादाचं पण आम्ही नि- आ- आयोजन केलं होतं. तर सर्व भावी भक्तांनी त्याचा मनसोक्त लाभ घेतला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.